लोकशाहीचा उत्सव साजरा केला जातोय आणि या परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की गेला काही काळ हा लोकशाही संपवण्याचा आणि हुकुमशाही आणण्याचा आहे की काय, आणण्याचा आहे की काय म्हणण्यापेक्षा आणण्याचाच आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. कारण आपण पाहतोय निवडणुका होतात, आपल्यातले प्रतिनिधी आपण आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रतिनिधी म्हणून पाठवतो, नगरसेवक, आमदार, खासदार म्हणून पाठवतो आणि याचा उद्देश एकच असतो की खऱ्या अर्थानं आपल्या शहराची, आपल्या प्रभागाची, शहराची, राज्याची आणि देशाची चांगली परि प्रगती व्हावी. बरं, ही चांगली प्रगती होणार कधी? तर उमेदवार चांगला असेल तर, निवडून निवडून येणारे नगर लोकप्रतिनिधी हे चांगले असतील तर. गेली निवडणूक झाली, लोकप्रतिनिधी निवडून आले आणि आपण पाहताय की सत्तेसाठी हे लोकप्रतिनिधी कुठल्याही थराला आज गेलेले आहेत. म्हणजे सत्ता हवीच, खुर्ची हवीच, यासाठी कुटुंबाच्या कुटुंब फोडली गेली, घराघरामध्ये भांडणं लावली गेली, पक्षापक्षामध्ये भांडणं लावली गेली, पक्ष फोडले गेले. ज्यांनी आपल्याला मोठं केलं, आपल्याला घडवलं, याची जाणीव न राखता त्यांच्यावर घात केला गेला आणि सत्ता स्थापन करण्यात आली. सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांनी अनेक लोकांना बाळासाहेबांच्या आशीर्वादाने अनेक लोक शिवसेनेच्या माध्यमातून मोठे झाले, मोठमोठ्या पदावरती पोचले. खूप मोठं केलं बाळासाहेबांनी काही लोकांना, पण त्याची जाणीव कुठेही न ठेवता फक्त सत्ता आणि सत्ता म्हणून आज हे लोक पाठीत खंजीर खुपसून दुसऱ्या गटात सामील झाले, दुसरा गट स्थापन केला, दुसऱ्या पक्षाला सामील झाली, सत्ता स्थापन केली. आया बहिणीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. इतकी वाईट परिस्थिती त्यावेळी निर्माण झाली. पण ती वाईट परिस्थिती नव्हती. खऱ्या अर्थानं चांगला कोण आणि वाईट कोण ही आपल्याला जाणीव करून देणारी देणारी ती परिस्थिती होती. निवडणूक लढवत असताना एक चिन्ह, एक पक्ष आणि निवडणूक झाल्यानंतर, निवडून आल्यानंतर सत्तेसाठी गटबाजी करून दुसऱ्या पक्षात सामील होणं याच्यासारखी निंदनीय गोष्ट महाराष्ट्रासाठी कुठलीही नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेला आदर्श, छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे विचार पायदळी तुडवले गेले.
आपण पाहताय गेल्या काही वर्षामध्ये काही महत्त्वाचेच मुद्दे बोलायचे झाले तर आपल्या सर्वांनाच, अगदी महिलांना म्हणायचं झालं तर उठल्यापासून सकाळच्या गॅसपासून आपली सुरुवात होते. म्हणजे गॅस असंच नाही तर गॅस सारख्या अनेक जीवन आवश्यक वस्तू अतिशय महागाईचा उच्चांक आज महागाईनं गाठलेला आहे. महिलांवरती अत्याचार होत आहेत, मणिपूर सारख्या घटना घडतायत, डोळ्यात पाणी आणणाऱ्या घटना घडतायत. मला सांगा, अशा वेळी आपण महिलांनी तरी गप्प बसणं योग्य आहे का? आज आपल्या माता भगिनी सुरक्षित नाही आहेत. या घटना घडवून का आणल्या जातात? हे घडवून आणणारे गेले कुठे? त्यांना शासन का होत नाही? आता कुठे कायदा जातो? म्हणजे लोकांचं भलं करणं, एक सु शांततेत आणि सुव्यवस्थित राज्य चालवणं हे एका बाजूला, आणि जाती जातीमध्ये भेद दंगल घडवणे, माणसा माणसामध्ये भेद घडवणे आज हे या सत्ताधाऱ्यांचं काम आहे. आणि अशी परिस्थिती असताना आपण गप्प बसणं हे योग्य नाही. भ्रष्टाचार, महागाई, महिलांवरती अत्याचार, आज आपण पाहता युवकांना रोजगार नाही आहेत. महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे आणण्याचा प्रयत्न नव्हे तर पूर्ण तयारी झाली होती आणि आपल्या महाराष्ट्रातले उद्योगधंदे हे दुसऱ्यामध्ये राज्यामध्ये नेले गेले. म्हणजे असं एक आहे की जे शिवाजी महाराजांनी आपलं स्वराज्य स्थापन केलं आणि हे स्वराज्य हा महाराष्ट्र मोठा होऊ द्यायचा नाहीये. महाराष्ट्राची प्रगती लोकांना बघवत नाहीये की काय? आमच्या युवकांचे रोजगार तुम्ही काढून नेताय, महिलांवरती अत्याचार होत आहेत, खेळाडू ऑलिम्पिक खेळणाऱ्या महिलांवरती अत्याचार होत आहेत आणि याच्याबद्दल कुणीही भाष्य करत नाही. यांचं आपलं चाललंय की सत्ता मिळवणे, सत्ता मिळवणे, घर फोडणे, घराघरामध्ये भांडणं लावणे, पक्ष बदलणे, पक्षामध्ये भांडणं लावणे.